राधानगरी आणि काळम्मावाडी धरणामध्ये या आठवड्यात चार पर्यटकांचा बुडून मृत्यू झाला आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार अनिता देशमुख यांनी अशा घटना रोखण्यासाठी पर्यटकांसाठी आवाहन केले आहे.
काल राधानगरी तालुक्यातील राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये भटवाडी येथे तीन पर्यटकांचा बुडून मृत्यू झालेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा काळंबावाडी धरणामध्ये एका पर्यटकाचा सेल्फी काढण्याच्या नादामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. सर्व पर्यटकांना आवाहन करण्यात येते की अशा कुठल्याही पर्यटनाच्या ठिकाणी धोकादायक ठिकाण वगैरे आहे का असे ग्रामस्थांचे मार्गदर्शन घेऊनच पर्यटकांनी जायचे आहे. धरणाच्या पाण्यात उतरण्याचा अजिबात प्रयत्न करू नये. सर्व काळजी घेऊन तसेच सोशल मीडियाच्या नादाला, सेल्फी काढण्याच्या नादाला न लागता पर्यटनाचा सेफ आणि सुरक्षित अनुभव सगळ्यांनी घ्यायचा आहे, असे मी प्रशासनाच्या वतीने सर्व पर्यटकांना आवाहन करते.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.